हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इरकल साडीवरच्या blouse डिजाईन जे आहे तर ती बघणार आहोत बोटनेकमध्ये. तर हे बघा, जे काट होते एक्स्ट्राचे पाटीचे तर मी असे कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी इथं बॅक पार्ट अस्तरवरती आणि आपल्या मेन कापडावरती कट करून घेतलेला आहे. तर शोल्डर मी घेतलेला आहे साडेसात इंच. त्याच्यानंतर जी पूर्ण उंची आपली आहे तर ती साडेपंधरा इंचावरती घेतलेली आहे. छाती साडे अकरा इंचावरती आणि कमर जी आहे साडे दहा इंचावरती घेतलेली आहे आणि जी गळा रुंदी आहे साडेचार इंचावरती मी घेतलेली आहे. तर बोटनेक blouse आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता मागील जी गळ्याची लेंथ आहे तर ती तुमच्या हिशोबाने ठेवू शकता, तुम्हाला जितकं डीप हवं आहे तितकं तुम्ही ठेवू शकता. तर आता सगळ्यात आधी इथं बघू शकता मी पूर्ण साडेचार इंचाची एक लाईन अशी स्ट्रेट टाकून घेतलेली आहे गळ्याला. आणि त्यानंतर गळ्याला बघू शकता मी असा प्रकारचा जो पॅटर्न आहे तर तो देत आहे. तर मी पंचकोनी टाईप इथं आकार असा दिलेला आहे गळ्याला. जर तुम्हाला सेम असंच पॅटर्न हवा असेल तर तुम्ही जसं मी इथं मार्किंग केलेलं आहे अस्तरवरती तशा टाईप तुम्ही जो गळा आहे तर तो मार्किंग करू शकता. तर त्याच्यानंतर मी एक साडेतीन इंचाचा परत एक इथं आपला जो नेक आहे तर तो इथं मी मार्किंग केलेला आहे, हे बघू शकता. तर अशा पद्धतीने आपला जो गळ्याचा पॅटर्न आहे तर तो सगळ्यात आधी इथं कट करून घ्यायचा. तर आपला जो पहिला नेक आहे पंचकोनी टाईप इथं आपण असं कट केलेला आहे आणि आपला जो दुसरा पॅटर्न आहे तर तो असा पॅच आपला निघतो गळ्याचा, जो आपण साडेतीन इंचावरती गळा मार्किंग केला होता. तर हे बघा या टाईपने तुम्ही असं कटिंग जे आहे तर ते करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला थोडासा फास्ट जरी वाटत असला तर व्हिडिओचं स्पीड जे आहे तुम्ही थोडंसं कमी करू शकता. तर ह्या टाईप आपला जो गळा आहे पॅटर्न आहे आपण असा कट केलेला आहे. तर आता आपला जो सेंटरचा इथं पॅच निघलेला आहे जे फक्त आपण काटामध्ये काढणार आहोत तर ते इथं काय करायचं, आपण अस्तर अस्तर घेतलेला आहे इथं बॅक साईडचा जो आपला सेंटरचा पॅच जो निघला होता तर तो इथं घ्यायचा आहे आणि आपला कॅनव्हास जे आहे तर ते कॅनव्हासवरती आहे तसं सगळ्यात आधी इथं ठेवून मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि जी बाजू आपली जॉईंट होणार आहे तर त्या साईडला इथं बघू शकता मी एक इंच वाढवलेला आहे साईडला, कारण ज्यावेळी आपण पॅच जे आहेत शिवतो तर त्यावेळी जोडताना कमी पडतात, तर त्यावेळी एक्स्ट्रा आपण पॅच जे आहेत साईडला वाढवून घ्यायचे आहेत. म्हणजे जी बाजू आपण जॉईंट करतो दुसऱ्या पार्टला तर ती जी बाजू आहे तर ती आपण एक्स्ट्रा वाढवून घ्यायची आहे. तर हे बघा मी पूर्ण असं कॅनव्हासवरती वाढवून घेतलेला आहे जो पॅच आहे तो. आणि बॉटमला सुद्धा जो आपला गोल शेप दिसतोय तर तिथे सुद्धा मी अर्धा इंच थोडंसं एक्स्ट्रा इथं वाढवून घेतलेलं आहे, कारण शिवल्यानंतर आपलं थोडंसं जे कापड आहे तर ते इथं कमी पडणार असल्यामुळे कॅनव्हासवरती जो पॅच आहे आपण असा वाढवून घ्यायचा आहे. आता आपण हे अस्तरवरती सुद्धा वाढवून घेणार आहोत, कारण सेंटरला आपला कॅनव्हास येणार, वरच्या साईडला आपलं जे आपलं काठ आहे तर ते येणार आहेत आणि खालच्या साईडला आपलं अस्तर.
तर कॅनव्हासमुळे काय होतं, थोडंसं आपलं फिनिशिंग आहे ब्लाऊजचं तर ते छान होतं. तर हे बघा, मी जो आपला सेंटरचा पॅच निघाला होता तर त्यामध्ये मी एक्स्ट्रा मा-, मार्जिन जे आहे वाढवून घेतलेलं होतं कॅनव्हासवरती आणि सोबत मी इथं परत एकदा अस्तरवरती जे आहे कॅनव्हास आपलं सेंटर जो पॅच आहे तर तो वाढवून घेतलेला आहे. आता इथं तुम्ही धडी बघू शकता की साडीची जी धडी होती तर ती एकदम कमी होती, जास्त ब्रॉड नव्हती. तर त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, जो सेंटरचा आपण इथे पॅच कट केलेला आहे तर तो पूर्ण पॅच जो आहे आपल्याला काठामध्ये इथं पूर्ण कव्हर करून घ्यायचा आहे. तर मी आता सेंटरपासून जे काठ आहेत तर ते असे जॉईंट करून घेतलेले आहेत, कारण जो काठ आहे आपल्याला थोडासा ब्रॉड ठेवायचा आहे. आता सेंटरपासून मी इथं दापटीप सुद्धा मारलेली आहे. आता दाखवल्याप्रमाणे आपलं जे काठ आहे तर त्या पूर्ण या पाटला आपण असे जोडून घ्यायचे. तर हे बघा, सेंटरपासून आपण असं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता काठ सुद्धा आपण असं सेंटरपासून जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे काठ थोडेसे आपले ब्रॉड होतात. जर तुमचे काठ ब्रॉड असतील तर तुम्हाला सेंटरपासून जोडायला लागत नाही, अगदी व्यवस्थित त्यामध्ये जो पॅच आहे आपला पूर्ण कव्हर होऊन जातो. तर हे बघा, सेंटरला मी कॅनव्हास ठेवलेला आहे, त्याच्या खाली मी अस्तर ठेवलेला आहे आणि कॅनव्हासच्या वरती बरोबर आपल्याला काय करायचं, आपलं जे काठ आहे तर ते असे ठेवून घ्यायचे आहेत. आता आपण हे जोडून घेणार आहोत, तर तुम्ही हे प्रेस सुद्धा करू शकता. तर एक्स्ट्राचं आपण इथं कापड नाही जोडायचं, जे काठ आपण इथं घेतलेले आहे तर तेच काठ एक्स्ट्रा जे साईडचे आपण कट करायचे आणि वरच्या साईडला जिथे जिथे आपलं कॅनव्हास दिसतंय तर तिथे आपण हे जोडून घ्यायचे आहेत. म्हणजे पूर्ण जो आपला काठ आहे, पॅच आहे तर तो काठामध्ये पूर्ण कव्हर करून घ्यायचा आपल्याला. तर हे बघा, साईडने मी असं कट करून घेतलेलं आहे. आता जो जे मी काठ एक्स्ट्राचे कट केले होते तर तोच तुकडा आपण इथे घ्यायचा आहे आणि वरच्या साईडला असं जॉईंट करायचा आहे. तर हे बघा, म्हणजे जो पॅच आहे पूर्ण आपल्या काठामध्ये कव्हर होतो आणि दुसरा कोणताही एक्स्ट्राचं कापड आपल्याला यामध्ये जोडावं लागणार नाही. तर हे बघा, एक जो पॅच आहे मी असा तयार केलेला आहे फक्त काठामध्ये. तर अशा टाईप दुसरा सुद्धा आपला जो पॅच आहे तर तो आपण असा रेडी करायचा आहे. बघू शकता ह्याचा जो लुक आहे एकदम छान असा आलेला आहे, एकदम परफेक्ट आपला जो पॅच आहे शेप अगदी व्यवस्थित निघलेला आहे याचा. तर आता दुसरा सुद्धा आपण सेम अपोजिट साईडने असं जोडून घ्यायचं आहे.
तर आता हे बघा, दुसरा सुद्धा पॅच आपण असा पूर्ण काटामध्ये कव्हर करून घेतलेला आहे. तर आता मेन कापडावरती आपण असं अस्तर ठेवून घ्यायचं. आता जर तुम्ही लेस लावणार असाल तर काय करायचं, गळ्याला पलटी करायचं अस्तर, आतल्या साईडला पलटी करून त्याच्यावरती तुम्ही लेस लावू शकता. तर मी इथे लेस वापरलेली नाही, फक्त पायपिंग वापरलेली आहे. तर त्यामुळे सरळ कापड सरळ कापडाच्या आतमध्ये मी इथं जे अस्तर आहे तर ते ठेवलेलं आहे आणि तसंच मी इथं शिवत आहे. आणि सेंटरचं जे कापड आहे आपण इथं कट करून पायपिंग लावणार आहोत. तर मी इथं गोल्डन कलरची पायपिंग घेतलेली आहे. जर तुम्हाला पायपिंग लावायची नसेल तर तुम्ही अस्तर जे आहे आतल्या साईडला फोल्ड करून त्याच्यावरती एखादी लेस नाजूक फिरवली तरी चालते. तर हे बघा, सेंटरचं मी इथं कापड इथं असं पूर्ण कट करून घ्यायचं. आता त्याच्यानंतर आपण लावणार आहोत पायपिंग. जे आता कापड मी इथे घेणार घेतलेलं आहे पायपिंगसाठी तर ते फक्त मी पायपिंगसाठी वापरते. तर एकदम छान ह्याची पायपिंग होते आणि दिसायला सुद्धा एकदम मस्त वाटतो. काटापदराच्या साडीवरचं ते तुम्ही blouse शिवत असाल तर ती सुद्धा तुम्ही गोल्डन कलरच्या कपडाची पायपिंग जी आहे तर ती लावू शकता एकदम सिंपल पद्धतीने. तर हा जो आपला गळ्याचा शेप आहे तर तो सुद्धा एकदम आपला छान असा निघलेला आहे. तर हे कापड तुम्ही बघू शकता गोल्डन कलरचं, जे फक्त मी पायपिंगसाठी वापरतो. तर आता दीड इंचाची मी पट्टी अशी क्रॉसमध्ये काढून घेतलेली आहे. तर त्या दोन पट्ट्या ज्या आहेत आपण अशा जोडून घ्यायच्या आहेत सगळ्यात आधी. तर आता ह्या बघा मी पट्ट्या अशा जोडून घेतलेल्या आहेत. तर पायपिंग लावताना आपल्याला क्रॉसमध्येच पट्ट्या काढायला पाहिजे, तरच व्यवस्थित आपला गोट जो आहे व्यवस्थित येतो. तर आता एकदम नॉर्मल पद्धतीने मी इथं जे पायपिंग आहे तर ती लावत आहे. तर यामध्ये मी कोणतंच कॉर्ड वगैरे वापरलेलं नाही. जर तुम्हाला कॉर्ड पायपिंग किंवा रेडीमेड पायपिंग जर शिकायची असेल तर तेही व्हिडिओ जे आहेत माझ्या चॅनलवरती अपलोड आहेत. एकदम सिंपल पद्धतीने मी तुम्हाला त्याच्यावरती कॉर्ड पायपिंग कशी करायची किंवा रेडीमेड पायपिंग कशी करायची तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. आता जसं आपण सिंपल पायपिंग लावतो तशी मी तर सिंपल जी पायपिंग आहे तर ती लावून घेतलेली आहे. तर तीन आपले जे कोन आहे तर ते पूर्ण असे कट करून घ्यायचे आहे, कारण पायपिंग लावताना व्यवस्थित ते येत नाहीत, तर त्यामुळे थोडेसे कट्स मारायचे आहेत जिथं आपले कोन आलेले आहेत तिथं. तर हे बघा आपलं पायपिंग खूप असं सुंदर आपलं आलेलं आहे. फिनिशिंग सुद्धा बघू शकता पायपिंगचं. तर कुठे सुद्धा तुम्हाला याला गोट पलटी किंवा लूज दिसणार नाही, अगदी परफेक्ट पायपिंग येते. तर जिथं आपण कोन वळवतो तिथं अगदी व्यवस्थित आपण फिनिशिंग सोबत द्यायचं आहे.
तर हे बघा आपली पायपिंग जी आहे पूर्ण अशी तयार झालेली आहे. तर एकदम परफेक्ट पद्धतीने आपण पायपिंग जी आहे तर ती लावून घेतलेली आहे. आणि जे पॅच आपण कट केले होते तर त्या पॅचला सुद्धा मी गोल्डन कलरची जी पायपिंग आहे तर ती लावून घेतलेली आहे. तर आता दोन्ही साईडला जे पॅच आहेत आपण असे ठेवून घ्यायचे आहेत दोन्ही साईडला आणि दोन्ही साईडचं मेजरमेंट आपल्याला इथं घ्यायचं आहे. दोन्ही सेम आपलं मेजरमेंट घेऊनच मग हे जे पॅच आहे तर ते आपण असे blouse ला जे आहेत लावून घ्यायचे आहेत. तर परत एकदा तुम्ही इथं बघू शकता दोन्ही साईडचं आपलं इक्वल इक्वल जे माप आहे तर ते यायला हवं. इथं बघू शकता पावणे पाच पावणे पाच जे आपलं माप आहे तर ते आलेलं आहे. तर आता आपण इथं लावून घेणार, स्टिच करून घेणार आहोत हे जे पॅच आहेत ते. तर एकदम नवीन आणि लेटेस्ट ही जी डिझाईन आहे तर ती एकदम तयार आपली झालेली आहे आणि घातल्यानंतर सुद्धा ही डिझाईन जी आहे खूप छान वाटते. तर लास्टला मी फोटो सुद्धा याचा दिलेला आहे तर तो सुद्धा तुम्ही बघा. तर दोन्ही साईडला आपण असे जे पॅच आहेत तर ते लावून घ्यायचे आहेत. तर या blouse मध्ये कुठेही मी लेसचा वापर केलेला नाही तरीसुद्धा जी आपली डिझाईन आहे एकदम ट्रेंडी आणि लेटेस्ट जी डिझाईन आहे आपली तयार झालेली आहे. तर आता जो आपला सेंटरचा गळा आहे थोडासा मला लूज वाटत होता तर मी तो पाव इंचापेक्षा थोडंसं इथं मी कमी घेतलेला आहे आणि तिथं मी सेंटरला टिप दिलेला आहे आणि एकदम गेटअप आपला जो आहे गळ्याचं फिनिशिंग सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम आपलं प्रॉपर असं आलेलं आहे. तर सेंटरला मी तो शो बटन लावलेला आहे तर तुम्ही छोटे पॅच सुद्धा लावू शकता. तर हे blouse चं पूर्ण गेटअप बघू शकता एकदम परफेक्ट फिनिशिंग सोबत आपला बॅक नेक जो आहे आजचा रेडी झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सोबत बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन जे आहे सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तर आता blouse चा फायनल लुक सुद्धा तुम्ही इथं बघू शकता की blouse घातल्यानंतर गळा जो आहे कसा दिसतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.